अंदाजे रात्रीचे 10 वाजले असतील. राजू भरधाव वेगाने आपला ट्रक पुण्याच्या दिशेने घेऊन चाललेला होता. राजूचा स्वतःचाच ट्रक होता. त्याचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस होता आणि तो गुजरातवरून माल घेऊन आता पुण्याला चाललेला होता. पुण्याला पोचायला अजून 2 तासाचा अवधी होता. पण बराच उशीर झाल्यामुळं राजूने ठरवलं होतं की आता इथेच बाहेर कुठेतरी ढाब्यावर जेवण करावं आणि मगच घरी जावं. राजूसोबत ट्रकमध्ये चंदू नावाचा एक क्लीनर पण होता. आता राजू नेहमी ज्या ढाब्यावर थांबायचा त्याच ढाब्यावर त्यानं थांबायचा निर्णय घेतला होता. पण तो ढाबा येण्यासाठी अजून अर्धा तास तरी लागणार होता. पण अचानक राजूच्या पोटामध्ये गुडगुड करायला लागलं. आज काय झालं होतं काय माहिती, राजूचं पोट अचानकच बिघडलं होतं आणि आता त्याला टॉयलेटला जायचं होतं. त्यानं मनातून ठरवलं की आता आपण ज्यावेळी आपल्या नेहमीच्या ढाब्यावर जेवायला थांबल्यानंतर तिथेच टॉयलेटला जावं. पण त्याच्या पोटातलं दुखणं मात्र आता एवढं वाढलं होतं की आता राजू 5 मिनिटसुद्धा वेळ करू शकत नव्हता. आणि त्यानं आता निर्णय घेतला की आता रस्त्यात जे कुठलं हॉटेल किंवा ढाबा आधी लागेल त्या ठिकाणी थांबायचं आणि पहिल्यांदा पोट हलकं करायचं. आणि तो आता रस्त्याच्या डाव्या बाजूला बघत बघत हळूहळू गाडी चालवायला लागला. आणि थोडंच अंतर पुढे गेल्यानंतर रस्त्याच्या डाव्या बाजूला एक छोटासा ढाबा त्यांना दिसला. राजेशनं आपला ट्रक साईडला घेतला. ढाबा तसा छोटासाच होता. ढाब्याच्या पुढं थोडीशीच जागा होती, जेमतेम 1-2 वाहनं बसावीत अशी. त्याने आपला ट्रक एका साईडला पार्क केला आणि तो चंदूला म्हणाला, चल चंदू, आता इथेच उतरूया. मी टॉयलेटला जाऊन येतो, तोपर्यंत तू आतमध्ये जाऊन बस. त्यानंतर राजू पळत पळतच त्या ढाब्याच्या काउंटरजवळ गेला. त्या काउंटरवर एक साधारण 40-45 वयाचा माणूस बसलेला होता. डोक्याच्या मधोमध टक्कल पडलेलं होतं. कानाच्या वरच्या बाजूला थोडे थोडेसे केस होते. डोळ्यावर मोठा भिंगाचा चष्मा होता. दाढी आणि मिशाचे केस पांढरे झालेले होते. जसा राजू काउंटरजवळ आला तसं तो म्हणाला, बसा साहेब, लगेच ऑर्डर घेतो तुमची. तसं राजू त्याच्याकडे बघत म्हणाला, मी ऑर्डर देईन, पण त्याच्या आधी मला सांगा की टॉयलेट कुठं आहे. तसं तो ढाब्यावरचा माणूस राजूकडे बघत म्हणाला, सॉरी साहेब, आमच्या इथे टॉयलेटची सोय नाही. आमचा ढाबा छोटा आहे, जास्त गिराईक होत नाही, त्याच्यामुळं आम्ही इथं टॉयलेटची सोय केलेली नाही. आता मात्र राजू चांगलाच चक्रावला. टॉयलेट असेल म्हणून या ठिकाणी त्याने आपली ट्रक थांबवली होती. पोटात तर कळावर कळा यायला लागल्या होत्या. आता दुसरा ढाबा शोधणं पण शक्य नव्हतं. त्याने त्या ढाबा चालकाला विचारलं की मला एखादी मोकळी बॉटल मिळेल का? तसं त्या ढाब्यातल्या माणसाने त्याला एक मोकळी बॉटल दिली. ती बॉटल राजूने बाहेर जाऊन बेसिनजवळ भरली आणि टॉयलेटसाठी जागा आपल्याला कुठे मिळेल का याचा अंदाज घ्यायला लागला. राजू आता हळूहळू चालत ढाब्याच्या मागच्या बाजूला गेला. ढाबा तसा उंचीवर होता आणि ढाब्याचा मागच्या बाजूचा भाग थोडासा उताराचा होता.
त्या भागातून राजू हळूहळू त्या पाऊलवाटेने उतरत उतरत खाली गेला. ती वाट खूपच आडगडीची आणि दगडादगडांची होती. स्वतःचा तोल सांभाळत राजू कसा तरी खाली उतरला आणि पुन्हा हळूहळू चालत तो ढाब्याच्या मागच्या बाजूला सरळ सरळ चालला. तसं त्याला ढाब्याच्या मागच्या बाजूला 3-4 मोठी झाडं दिसली आणि त्या झाडांच्या आजूबाजूला त्याला छोटी मोठी अशी बरीचशी झुडपं पण दिसली. तसं राजूला वाटलं की त्या ठिकाणी आपल्याला कुणीही बघणार नाही. ती जागा ढाब्यापासून साधारणतः एक 150-200 फुटाच्या अंतरावर होती. राजू हळूहळू चालत त्या ठिकाणी गेला. त्याने इकडे तिकडे बघितलं आणि तो त्याच ठिकाणी टॉयलेटसाठी बसला. पोट जसं हलकं झालं तसं राजूला पण थोडं बरं वाटायला लागलं. आणि त्या ठिकाणी आल्यापासून वाऱ्याची एक झुळूक सारखी राजूबाजूच्या आजूबाजूला घिरट्या घालत होती. एक छोटीशी वावटळ असावी अशी ती वाऱ्याची झुळूक होती. आणि अचानक त्या झुळकेसोबत राजूला एकदम हलकासा एखाद्या बाईच्या पैंजणाचा आवाज आला. त्याला वाटायला लागलं की आपल्याला कदाचित भास होत असेल, पण त्याने ज्यावेळी लक्ष देऊन ऐकायचा प्रयत्न केला त्यावेळी त्याला जाणवलं की तो आवाज एका बाईच्या पैंजणाचाच होता. पण तो आवाज कुठून येत होता हे मात्र राजूला कळत नव्हतं. त्यानं आजूबाजूला बघितलं तर आजूबाजूला काळ्या अंधाराशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. पण तेवढ्यात राजूला त्याच्या मागं असणाऱ्या त्या मोठमोठ्या 3-4 झाडांवर कसली तरी वेगळी सळसळ किंवा वळवळ जाणवायला लागली. राजूनं हळूच मागं वळून बघितलं तर त्यातल्या एका मोठ्या पिंपळाच्या झाडाची पानं वेगळ्याच पद्धतीने सळसळ करायला लागली होती आणि ती सळसळ सारखी या झाडावरून त्या झाडावर जात होती, जसं की काहीतरी अदृश्य वस्तू या झाडावरून त्या झाडावर उडी मारत असावी. आता राजूचं पोट जसं हलकं झालं तसं तो पटकन उठला आणि तो तिथून जायला निघणार तेवढ्यात त्याला पुन्हा एकदा तो पैंजणाचा आवाज यायला लागला. आणि त्यानं आता नीट निरखून ऐकलं तर त्याला असं जाणवलं की तो पैंजणाचा आवाज त्याच्या मागून पुढून नाही तर त्याच्या डोक्यावरून येत आहे. म्हणजे त्याच्या मागं जी मोठी मोठी 4 झाडं होती त्या झाडांवरून त्याला तो पैंजणाचा आवाज येत होता आणि झाडांवरची सळसळ आता चांगलीच वाढली होती. आणि अचानक काय समजायच्या आतच 2-3 टिटव्या त्या झाडावर आल्या आणि मोठमोठ्याने त्या टिवटिव करत ओरडायला लागल्या. आणि त्या टिटव्यांनी एवढा कल्ला केला होता की आता राजूच्या कानांना त्या टिटव्याचा त्या टिवटिव आवाजाचा त्रास व्हायला लागला होता. तेवढ्यात अचानक त्या टिटव्यांचा आवाज पूर्णपणे बंद झाला. सगळं एकदम 2 मिनिटात शांत, फक्त भयान शांतता. आणि त्या शांत आवाजामध्ये त्याला त्याच्या मागच्या पिंपळीच्या झाडावर हळूहळू काहीतरी वळवळल्यासारखं आणि सळसळल्यासारखं जाणवायला लागलं. पुन्हा तोच पैंजणाचा आवाज आला आणि त्याच्या मनात कुतूहल जागं झालं की काहीतरी 100% त्या झाडावर आहे आणि ते त्याला बघायचं होतं. एका मनाने त्याला वाटलं की एखादं वानर किंवा एखादं माकड वगैरे असावं, पण माकड जर असेल किंवा वानर जर असेल तर पैंजणाचा आवाज कसा येईल?
खूप प्रश्न मनात होते. तरी पण राजू हळूहळू चालत त्या झाडाच्या एकदम जवळ गेला आणि त्यानं मान वरती करून बघितलं, पण झाडावर त्याला काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. त्याने झाडाच्या खाली वाकून इकडे तिकडे बघितलं. त्याला खाली 2-3 छोटीशी दगडं दिसली. त्यानं त्यातला एक दगड उचलला आणि तो झाडाच्या दिशेने वर भिरकावून फेकला. आणि जसं राजूने वर बघितलं तसं त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण बरोबर त्याच्या डोक्याच्या वरून दोन पाय झाडाच्या त्या काळ्या अंधारातून खाली यायला लागले होते. आणि हळूहळू जसं राजूला ते स्पष्ट दिसायला लागलं तसं त्याला जाणवलं की ते दोन पाय एकदम पांढरे शुभ्र होते. राजूला ते दोन्ही पाय एकदम स्पष्ट दिसत होते. एखाद्या स्त्रीचे पाय असावेत असे ते पाय होते. आणि ते पाय जसे खाली येत होते तसं त्या पायांमधलं पैंजण चांगलंच किनकिनायला लागलं होतं. त्या पायांमध्ये काळं काळं पैंजण होतं आणि त्याला कळलं की हे काहीतरी विचित्र आहे. पण तो मात्र भीतीने एकदम गोठून गेला होता. त्याची तिथून जायची इच्छा असून सुद्धा त्याचा पाय मात्र जमिनीमध्ये रुतून बसल्यासारखा जड झाला होता. त्याचं शरीर त्याच्या मनाला प्रतिसाद देत नव्हतं. जायचं म्हणलं तरी तो तिथून जाऊ शकत नव्हता. आणि त्याची भीती आता एवढी वाढली होती की तो त्या अवस्थेत सुद्धा खूप वेड्यासारखा लटलट कापायला लागला. त्याच्या हातापायाला कंप सुटला, माथा घामाने ओलाचिंब झाला. आणि अचानक त्याच्या कानावर ट्रकचा हॉर्न आला. चंदूने ट्रकमधून हॉर्न दिला होता आणि त्या हॉर्नच्या आवाजाने राजू एकदम दचकला आणि भानावर आला. आणि हीच ती संधी होती. राजूने ती हातातली बाटली तिथंच फेकून दिली आणि तो जोरजोराने ढाब्याच्या दिशेने पळायला लागला. पण तो पळताना एवढा बेसावधपणे पळत होता की थोडंच अंतर पुढे गेल्यानंतर तो एका दगडाला ठेचकाळून चांगलाच पडला. गुडघे फुटले, अंगाला चांगलंच खरचटलं. त्याने आता मागं वळून बघितलं तर त्या पिंपळेच्या झाडावरून त्या पांढऱ्या आकृतीनं धाडकन झाडावरून खाली उडी टाकली. त्या आकृतीचं सगळं शरीर एकदम पांढरं शुभ्र होतं. आणि जसं त्या आकृतीनं त्या झाडावरून खाली उडी टाकली तसं ती आकृती प्राण्यासारखी चार पायावर उभी राहिली. तिचे केस तिच्या डोक्यावर पुढे आलेले होते आणि ती आकृती प्राणी जसे पळतात त्या पद्धतीनं पळायला लागली. त्याचं ते विचित्रपणे पळणं बघून राजू चांगलाच गर्भगळीत झाला. पळायची इच्छा असून सुद्धा तो पळू शकत नव्हता. भीतीनं त्याची अवस्था खूपच बिकट झाली होती. पण जर आपण उठून नाही पळालो तर मात्र आपलं काही खरं नाही हे पण त्याला माहीत होतं. आणि त्यानं कुठनं तरी उसना उसन आणलं आणि अंगातल्या सर्व शक्तीनिशी तो उभा राहिला आणि अंगातल्या ताकदीनिशी जीवाच्या आकांताने मोठमोठ्या ढांगा टाकत तो पळायला लागला. त्याच्या प्रत्येक ढांगेनिशी ढाबा जवळजवळ यायला लागला.
बघता बघता तो ढाब्याच्या त्या मागच्या उताराजवळ आला आणि तो उतार दिसताच त्यानं जवळजवळ त्या उतारावर झडपच घातली आणि तो पण आता हाताच्या आणि पायाच्या आधारावर प्राण्यासारखा त्या चढावरून वर चढायला लागला. धापा टाकत टाकतच तो एकदम ढाब्याच्या जवळ पोचला आणि त्यानं मागं वळून बघितलं तर ती आकृती आता ढाब्यापासून एक 50 फुटाच्या अंतरावर तिथंच थांबलेली होती. ती आकृती राजूकडे अजून पण बघतच होती, पण आता राजू मात्र त्या धोक्यापासून चांगलाच लांब आलेला होता आणि कदाचित ती आकृती पण तिथून पुढे येऊ शकत नसावी. ती आकृती आता पुन्हा एकदा दोन पायावर माणसासारखी उभी राहिली आणि त्या आकृतीच्या किंवा त्या पिशाच्याच्या पण लक्षात आलं होतं की हे सावज आता त्याच्या हातातून निसटलेलं आहे. आणि ती आकृती पुन्हा पाठमोरी झाली आणि पुन्हा प्राण्यासारखी पळत त्या मोठ्या पिंपळीच्या झाडाच्या दिशेने निघून गेली.